News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी केलेल्या बेताल वक्तव्यामुळे अहमदनगर शहर आणि जिल्हा तेली समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. नरेंद्र मोदी हे तेली समाजाचे आहेत म्हणून राहुल गांधी यांनी हीन भावनेनं ते ओबीसी नाहीत असं वक्तव्य करून ओबीसी समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला. अहमदनगर शहर तेली समाजाच्या वतीनं राहुल गांधी यांचा जिल्ह्यात सर्वत्र निषेध व्यक्त होतोय, असं प्रतिपादन प्रांतिक तैलिक महासभेचे नाशिक विभागीय कार्याध्यक्ष हरिभाऊ डोळसे यांनी केलं आहे. संताजी महाराज जनपथ येथे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी समाजाचे नाहीत असं बेताल वक्तव्य केल्याबद्दल अहमदनगर शहर तेली समाजाच्या वतीनं राहुल गांधी यांचा तीव्र निषेध करण्यात आला. याप्रसंगी अहमदनगर शहर तेली समाज बांधवांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी तेली समाजाचे प्रांतिक तैलिक महासभेचे नाभिक विभाग कार्याध्यक्ष हरिभाऊ डोळसे, भैया गंदे, ज्ञानेश्वर काळे, अरविंद दारुणकर, सोमनाथ देवकर, दिलीप दारुणकर, कालिदास क्षीरसागर, देवीदास ढवळे, प्रकाश जुंद्रे, उमेश काळे, प्रकाश सैंदर, देवीदास साळुंके, बाळासाहेब हजारे, उमाकांत डोळसे, श्रीपाद डोळसे, दिलीप साळुंके, विजय काळे, अनिल निकम, सागर शिंदे, गणेश गवळी, पवन साळुंखे, प्रवीण लोखंडे, चेतन डोळसे, गणेश धारक, विक्रम शिंदे, रुद्रेश अंबाडे, उमेश निस्ताने, सागर लोखंडे, गणेश हजारे आदी जण उपस्थित होते.
माझे नाव हरिभाऊ बाबुराव डोळसे, अहमदनगर, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाज. काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्यावर जे जातीय तिरस्कार केला आहे व त्याबद्दल व OBCवर, हे OBCचे नेते नाहीत व OBCमध्ये बळच यांनी जात घातली आहे, याबद्दल त्यांनी नरेंद्रभाई मोदींना दुखावलं असल्या कारणाने आमच्या तेली समाजावर त्यांनी अपशब्द वापरल्यामुळे आमच्या सर्वांच्या भावना दुखावल्या आहेत. त्याबद्दल आम्ही आज तीव्र त्यांचा निषेध केला आहे. त्यांना जोडेमालो केलेला आहे, त्यांचा पुतळा जाळला आहे. यापुढे कोणत्याही नेत्यांनी असं काही करू नये, आम्ही सर्व नेत्यांना आव्हान देत आहोत. गेली एक घटना अशी झाली होती की 2003 साली गुजरातचे माजी मुख्यमंत्री कल्याणसिंग वाघेला यांनी असेच नरेंद्रभाई मोदींवर असेच कहा गंगू तेली हो कहा राजा भोज असं त्यांना हिनवलं होतं. परंतु आजची जी स्थिती पाहिली तर कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली आज असं उत्कृष्ट उलटं झालेलं आहे. आज नरेंद्रभाई मोदी हे देशाचे राजे झालेले आहेत व कल्याणसिंग वाघेला हे एकदम खालच्या तळाला गेलेले आहेत. हे सगळ्यांनी महाराष्ट्रातील देशातील जनतेने नेत्यांनी समजून घ्यावे व असं कुठल्या आमच्या तेली समाजावर व समाजाबद्दल कुठलाही अपशब्द वापरू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. असेच मी आज त्यांचा जाहीर राहुल गांधी, पप्पू गांधी यांचा जाहीर निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.